शेअर बाजारात गुंतवणूक करून त्या बदल्यात चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवत एका व्यावसायिकाची तब्बल सेहेचाळीस लाख रुपयांची आणि एका नोकरदाराची तीस लाख रुपयांची अशी एकूण शहात्तर लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी राजेंद्र जगन्नाथ ससाणे वय त्रेपन्न राहणार सारसनगर आणि श्रीकांत ज्ञानदेव तवले वय एकतीस राहणार जेऊर तालुका नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणूक आणि ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार अर्थात एम पी I डीनुसार दोन गुन्हे दाखल करण्यात आले. निकेत सुरेश शिंदे राहणार पिंपळगाव माळवी तालुका नगर याच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला. निकेश शिंदे याने ससाणे यांना शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवले. त्याच्यावर विश्वास ठेवून वीस डिसेंबर दोन हजार वीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस या काळात ससाणे यांनी शिंदे याला वेळोवेळी सेहेचाळीस लाख रुपये दिले. तसेच तवले यांनी शिंदे याला वेळोवेळी तीस लाख रुपये दिले. मात्र शिंदे याने ससाणे आणि तवले यांना मुद्दल अथवा परताव्याची रक्कम परत न देता दोघांची शहात्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. भिंगार कॅम्प पोलिसांनी फसवणूक आणि एम पी I D कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे आणि साळुंके करत आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.